यांच्यावर गंभीर आरोप केला तर तसा व्हिडिओ त्यांनी प्रसारित केल्यामुळे अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे या प्रकरणी तत्कालीन तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना विचारला असता त्यांनी निखिल वागळे यांच्या संबंधित वक्तव्याचं खंडन करत सध्या हा तपास सीआयडी मार्फत सुरू असल्याचं सांगितलं दरम्यान निखिल वागळे यांच्या या वक्तव्याच्या विरोधात तोपखाणा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे राहुरी न्यायालयातील वकील दाम्पत्य ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची पंचवीस जानेवारीला अपहरण करून क्रूर हत्या झाली होती आणि त्यांचे मृतदेह उंबरे गावातील स्मशानभूमीतील विहिरीमध्ये टाकले गेले तर या हत्याकांडाचे राज्यभर पडसाद उमटले त्याच अनुषंगानं ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी त्यांच्या युट्यूब चॅनलवर या हत्याकांडाबद्दल एक व्हिडिओ शेअर केला आणि त्यात त्यांनी स्थानिक नागरिकांचा हवाला देत अहमदनगरचे आमदार संग्राम जगताप यांच्याशी संबंधित ही टोळी आहे आणि ही टोळी अजितदादांशी देखील संबंधित असल्याचं खळबळजनक वक्तव्य केलंय यामुळे जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे आणखी एक, एक प्रसंग आज मुंबईमध्ये वकील संघटनांचं धरणं होतं राहु राहुरीला एक प्रकार घडला त्याविषयी राहुरीला एका वकील पत्नीचं अपहरण झालं आणि त्यांचा खून करण्यात आला त्यांचं नाव आहे ऍडव्होकेट राजाराम आढाव आणि ऍडव्होकेट मनीषा आढाव कोणी केलं हे अपहरण आणि कोणी खून केला तर स्थानिक नागरिक नाव घेतलं आहेत आमदार संग्राम जगताप यांच्या टोळीचा आमदार संग्राम जगताप यांच्यावर गंभीर गुन्ह्याचे आरोप आहेत लोकांना धमक्या देण्यापासून इतर गंभीर गुन्हे तर या संग्राम जगताप टोळीचं नाव घेत आहेत आणि ही संग्राम जगताप टोळी ही सुद्धा अजितदादांशी संबंधित आहेत हे लक्षात घ्या तर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी मात्र या वक्तव्याचं खंडन करत एकतीस जानेवारीपर्यंत या हत्याकांडाचा तपास राहुरी पोलिसांनी केला असून हे हत्याकांड फक्त खंडणीसाठी झाले असं त्यांनी सांगितलंय यातील मुख्य आरोपी किरण दुशिंग हा विकृत प्रवृत्तीचा असून केवळ खंडणीसाठी त्यानं हे कृत्य केल्याचं प्राथमिक तपासामध्ये आढळून आलं आहे तर टोळीतील इतर आरोपी सागर खांदे शुभम महाडिक हर्षल ढोकणे बबन मोरे हे सर्व राहुरी तालुक्यातील असून आमदार संग्राम जगताप यांच्याशी त्यांचा कुठलाही संबंध तपासामध्ये आढळून आला नाही असंही ठेंगे यांनी म्हटलंय राहुरी पोलीस स्टेशन पंच्याहत्तर चोवीस हा जो गुन्हा आहे हा दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घडलेला असून त्याची दाखल तारीख सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या रात्री दोन चाळीस दोन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी तो दाखल आहे सदर गुन्ह्याचा प्राथमिक तपास आम्ही केलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला चार आरोपी अटक करण्यात आलेले होते जे स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने अटक करण्यात आलेली होती आणि पाचवा आरोपी कृष्णा उपभवन सुनील मोरे यास अटक करण्यात आलेली होती दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही जो तपास केलेला आहे त्याच्यामध्ये त्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी जो आहे तो किरण उर्फ दत्तात्रय नाना व दुसिंग असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे आणि सदर आरोपीने त्याच्या इतर चार साथीदारांच्या मदतीने या वकील दाम्पत्याचं अपहरण करून त्यांच्याकडे खंडणी मागून त्यांनी खंडणी न दिल्यामुळे त्यांचा खून केलेला आहे आणि त्या खून त्या मृतदेहांची विल्हेवाट उमरे येथील स्मशानभूमीतील विहिरीत केलेली होती आणि पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी त्या मयत दाम्पत्याचं जे वाहन ते कोर्टात लावलेलं होतं आणि या गुन्ह्यामध्ये अद्यापपर्यंत जो एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही तपास केलेला होता नंतर वरिष्ठांच्या आदेशाने सदर गुन्ह्याचा तपास कडे वर्ग झाल्याने पुढील तपास सीआयडीचे डीवाय एस पी श्री वाजे साहेब पुढील तपास करत आहे या आराव हत्याकांडामध्ये अहमदनगरचे राष्ट्रवादीचे आमदार आहेत संग्राम जगताप तर ही संग्राम जगतापची टोळी असल्याचं कुठेतरी ज्येष्ठ पत्रकार निखिल वाघा यांनी म्हटलंय दाखल गुन्ह्याच्या तपासादरम्यान असं कुठेही काही निष्पन्न झालेलं नाहीये याच्यामध्ये मुख्य आरोपी जो आहे तो किरण उर्फ दत्तात्रय नाना वधुसिंग असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्या आरोपीवर यापूर्वीचे दहा अकरा गुन्हे आहेत त्याच्यामध्ये दोन तीनशे दोन चे गुन्हे त्याने केलेले आहेत तर आणि त्या मुख्य आरोपीने याच्यातील पीडित दाम्पत्य ज्या गावचं रहिवासी मानोरी गावचं त्याच्यातील शुभम संजित महाडिक याच्याशी सन्मान साधून पीडित दाम्पत्याला पाथर्डी येथे आपल्याला बेलसाठी जायचं आहे असं भासून त्यांना त्या ब्राह्मणी गावाच्या शिवारामध्ये तिथे नेलेलं आहे आणि तिथे अगोदर सुरुवातीला पुरुष वकील यांना नेलेलं होतं मिस्टर राडाव यांना नेलेलं होतं आणि ते खंडणी द्यायला तयार नसल्यामुळे यातील आरोपी शुभम संजित महाडिक याचा त्या महिला महिला वकील जे आहेत त्यांच्याशी परिचय असल्यामुळे त्यांना आपल्याला मोठ्या देवीला घ्यायला जायचं असं सांगण्यास भाग पाडून त्यांनाही तिथे घेऊन आलेले होते आणि मग त्या दोन्ही दाम्पत्यांना तिथे टॉर्चर करून त्रास देऊन नंतर त्यांच्या राहते घरी नेऊन तिथे त्रास देऊन नंतर परत पुन्हा गाडीमध्ये त्यांचा मर्डर करण्यात आलेला होता आणि त्या दोन्ही प्रेतांची विल्हेवाट उंबरे येथील स्मशानभूमीत करण्यात आलेली होती मग ही जी टोळी आहे हिचा संबंध आग्रफ आमदार जगताप टोळीशी आहे का नाही याच्यामध्ये टोळी प्रमुख हा किरण उर्फ दत्तात्रय नानादूसिंग हाच आहे जोपर्यंत तपास केलेला त्या तपासावर सध्या या केसचा काय स्टेटस आहे सध्या एकतीस जानेवारीपासून ह्या गुन्ह्याचा तपास गुन्हे अन्वेषण विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री वाजेसाहेब तपास करत आहेत सुहास जाधव सह शरद पाचरणे न्यूज मराठी राहुरी डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू पाठ कंबर आणि सांधेदुखी हातापायांना मुंग्या येणं टाच दुखी, दुखी। चेहऱ्याचा पॅरालिसिस अॅक्युपंक्चर फिजिओथेरपी जल चिकित्सा बाष्पिकित योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमनेर संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस